गेली 5-6 महिन्यापासून अनेक महिलांचे संजय गांधी निराधार तसेच लाडक्या बहिणीचे पैसे जमा होत नसल्याने महिलांनी सरकारबद्दल रोष व्यक्त करताना आता आमचे डोके फिरण्याची वेळ या सरकारने आणली आहे. निवडणुकीनंतर काही महिने निधी बँकेत जमा होत होता, परंतु आता 5-6 महिन्या उलटूनही संजय गांधी निराधार आणि अनेक लाडक्या बहिणींचे पैसे येत नसल्याने उदरनिर्वाह कसा करावा असा प्रश्न रजनी आमले, सुभद्रा गगे, सुनीता निचळ या महिलांना पडला असून आपल्या भावना व्यक्त करताना त्या म्हणाल्या की अशा अनेक महिला या संजय गांधी निराधार योजनेबरोबरच लाडक्या बहिणीचे पैसे जमा होत नसल्याची नाराजी व्यक्त करीत असल्याचे दिसून येत आहेत. खरं तर पैसे न आल्यामुळे आम्हाला टेन्शन आले आहे, कारण या उतारवयामध्ये आम्ही काम करू शकत नाही. आम्ही निराधार असल्यामुळे आमचा उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. इलेक्शनच्या काळामध्ये सरकारने केवळ आमिष दाखवले की काय, अशा भावना या महिलांनी व्यक्त केल्या असून आमचा निधी त्वरित बँक खात्यात जमा करावा अशी मागणी येथील महिलांनी केली आहे. राजगृह न्यूजसाठी रोहित शिंदे, संगमनेर.
सर, आम्हाला संजय गांधी निराधार योजनेतून जे पैसे मिळत होते ते आता 8 महिने झाले सर, जवळजवळ ते बंद आहेत, ते येतच नाही आहेत. आमचा जो काही निधी आहे सर, आम्ही तुम्ही निराधार म्हणून आम्हाला देतात, पण आता तो जर तुम्ही जर बंद केला तर आम्ही कसं जगायचं सर? तुम्ही आम्हाला ते हे करा सर. मला एकच मुलगी आहे, मला काही माझं काही फार मोठं कुटुंब नाही आहे सर आणि मला नवरा पण नाही आहे, तर मी किती कमाई करणार? मी नाही एवढं करू शकत आणि आम्ही निराधार असल्यामुळे आम्ही कुठे जाऊ पण शकत नाही सर. तर तुम्ही आमचा तो निधी जो अडकून ठेवला आहे तो आम्हाला त्वरित द्यावा.
सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
काय नाही, सरकारने आमचा निधी लवकरात लवकर आम्हाला द्यावा आणि रेग्युलर चालू करावा सर.
अहो दादा, <clears throat> 5-6 महिने झाले संजय गांधी निराधार योजनाची आम्हाला पेन्शन मिळायची, <clears throat> ती आता 5-6 महिन्यापासून मिळतच नाही. आणि मध्ये 1300 रुपयाचे 200 रुपये कमी यायचे, जवळजवळ 7-8 महिने असं झालं. मग त्याचे 500-700 रुपये आले होते आणि त्याच्यानंतर आता तर 6वा महिना चालू झाला 1 जून पासून पेन्शनच नाही आम्हाला, काही नाही. आता आमचं वय झालं 70 वय, आम्ही काय काम करू शकत नाही. आता त्यांनी आम्हाला देत आले म्हणून आम्हाला ती अपेक्षा वाटते मिळावं म्हणून. <clears throat> आता आम्ही तर काय काम करू शकत नाही, काही नाही. <clears throat> तर
किती महिन्यापासून पैसे येत नाही?
आता 6वा महिना चालू झाला 1 जून पासून.
पैसे आल्याबाबत बँकेत चौकशी केली का आपण?
बँकेत आता जाऊन आले ते 2-4 दिवसापूर्वी, नव्हते आले.
आता तुमची सरकारकडून काय अपेक्षा आहे? सरकारबद्दल तुमचं काय मत आहे?
आमची एवढीच इच्छा आहे की आम्हाला पेन्शन त्यांनी द्यावा निराधार असल्यामुळं.
आमचा जो काही निधी आहे त्यांनी तो आम्हाला रेग्युलर करून द्यावा बाबा.